ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण दुसरं, धन्य जगी रखुमाई विष्णुपंत ते, याचा भाग पहिला. सगुण सुंदर भगवंताचं प्रत्यक्ष दर्शन आणि आत्मसाक्षात्कार अशा दोन्ही अंगाने मानवी जीवनाचं ध्येय संपादन करणाऱ्या स्वामींसारख्या महापुरुषाला जन्म देऊन स्वतःही गुरुपदिष्ट मार्गानं आत्मानुभूतीकडे वाटचाल करणाऱ्या विष्णुपंत आणि रखुमाई या जोडप्याला धन्य धन्य असं कितीही वेळा म्हटलं तरी थोडंच. श्री विष्णुपंतांचा जन्म इसवी सन 1869मध्ये पावस इथंच झाला. त्यांचं शिक्षण त्यावेळच्या मॅट्रिकपर्यंत झालं होतं. विष्णुपंत स्वभावानं निगर्वी आणि शांत होते. त्यांना वयाच्या जवळजवळ 40शीपर्यंत पितृछत्राची सावली लाभली. मॅट्रिक झाल्यानंतर प्रथम काही काळ नोकरीनिमित्त ते काही गावी हिंडले, परंतु विष्णुपंतांच्या स्वभावाची मूळ घडण ठाईच बैसोनी करा एक चित्त अशी असल्यानं आणि वडील परशुराम भाऊनी शेतीवाडी पैसा अडका भरपूर करून ठेवलेला असल्यामुळं अल्पावधीतच ते नोकरी सोडून परमप्रिय पावस गावी परतले. पावस हे तळ कोकणातील एक नमुनेदार गाव आहे. कोल्हापूर भागातून आंबाघाट ओलांडून घाटावरचा माणूस कोकणात उतरला की त्याला निसर्गाचा आणि हवामानाचाही फरक जाणवू लागतो. लाल माती, हिरवागार भूप्रदेश, जांभा दगड, गर्द झाडीनं आच्छादलेला डोंगराळ भाग, क्वचित दिसणारे जलप्रपात, एकमेकांपासून दूर दूर अशी पण एकाच पद्धतीची बैठी घरं, हे सहज दृग्गोचर होणारं कोकणाचं निसर्गचित्र आहे. नारळी पोफळीच्या नयन मनोहर बागा आणि वसंत ऋतूतील फलपुष्पांची वासंतिक शोभा पाहून कोकणचा हेवाच वाटावा. आंबा, फणस, काजू, नारळ ही तर कोकणातली जगप्रसिद्धच फळं आहेत. पण आपटा, काजरा, शेवगा, ऐन, किंजल, कुडा, भेंडी, उंडी अशी ही देशावर अपरिचित किंवा अल्पपरिचित झाडं गर्द उबदार पांघरुणं घेऊन टेकड्यांवर उभी असतात.
इथल्या भूमीत काही कंदही होतात. दारिद्र्य मात्र कोकणाच्या पाचवीला पुजलेलं आहे. कोकणची जनता सामान्यतः पापभीरू, अतिशय कष्टाळू आणि सोशिक असते. इथल्या माणसांपैकी उच्च संस्कार लाभलेल्या आद्यवर्ण व्यक्तींना परम उत्कृष्ट बुद्धिमत्तेचं नैसर्गिक देणं प्राप्त झालेलं असतं. त्यातही त्या जाणीवेनं जर तो मनुष्य बोलू लागला तर ऐकणाराला त्यात गर्वाची झाक उमटल्याचाही भास झाल्या वाचून राहणार नाही. इथल्या एकूण बोलण्याची पद्धत म्हणजे वरून कठीण पण आत मृदू असलेल्या शहाळ्यासारखी. अशा या कोकण भूमीचे सर्वही विशेष अंगी वागवणारं पावस गाव पेशवाई कालात पेशव्यांच्या बंधूंची सासूरवाड म्हणून विख्यात होतं. किंबहुना रत्नागिरीपेक्षाही ह्या कारणामुळं पावसेला अधिक मान होता. राघोबा आनंदीबाईंच्या कारस्थानाला बळी पडलेल्या नारायणराव पेशव्यांची पत्नी गंगाबाई ही पावसच्या साठे घराण्यातली माहेरवाशीण. असो. जन्मभूमीच्या आकर्षणामुळं आणि प्रकृतीधर्माला अनुसरून श्री विष्णुपंत अगदी थोडी वर्ष अन्य गावी नोकरी करून पावसला परतले. शेती आणि आंब्याची कलमं यासारख्या प्रापंचिक जबाबदारीनं पहावयाच्या गोष्टीत अगदी आवश्यक तितकंच लक्ष घालून उरलेला बहुतेक सर्व वेळ परमेश्वराच्या नामस्मरणात आणि विशेषत्वे श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राची आवर्तनं करण्यात ते व्यतीत करत असत. गावात कुणाच्याही घरी जाणं नाही किंवा आपल्या घरातही गप्पांचा अड्डा नाही. पहावं तेव्हा घरात कुठंतरी बसून आपल्याच तंद्रीत स्तोत्रपाठ करीत असलेली ही मूर्ती पाहून काही ग्रामस्थांना आदर वाटे, तर पुष्कळ गावकऱ्यांना परशुराम भाऊंचा थोरला मुलगा आळशी, चमत्कारिक स्वभावाचा, गर्विष्ठ असाही भासत असे. अर्थात त्याला विष्णुपंतांचा इलाज नव्हता. विष्णुपंतांचा विवाह पावसजवळच्या गोळप गावातील तत्कालीन सुप्रसिद्ध सावकार आणि व्यापारी श्रीयुत विसाजीपंत गोखले यांच्या कन्येशी इसवी सन 1893च्या आगेमागे झाला. त्याच वर्षी त्यांच्या मातोश्रींनी देह ठेवला. श्रीमद सद्गुरू स्वामींच्या मातृघराण्यासंबंधीही आवर्जून उल्लेख करावा अशी काही वैशिष्ट्ये आहेत.
श्रीयुत विसाजीपंत हे आपल्या धनापैकी पुष्कळसा पैसा लोकांच्या अडीअडचणीसाठी आणि अन्न संतर्पणात खर्च करीत असत. हे विश्वनाथ पंत स्वभावानं भोळे होते. उत्तरार्धात या घराण्याला काहीशी विपन्नावस्था आली होती, तरीही घरात जेमतेम क्षुधाशांतीसाठी पेज शिजली आहे अशा प्रसंगी देखील आलेल्या पाहुण्याला, अतिथीला जेवून जावं असंच ते सांगत असत. प्रस्तुत गोखले घराण्याला रत्नागिरीतील बाजारपेठेच्या मुख्य नाक्याला म्हणजे चौकाला गोखले नाका म्हणतात, ते या विश्वनाथ पंतांच्या स्मृतिप्रित्यर्थच होय. अशा खानदानी आणि संस्कारसंपन्न घराण्यात बालपण गेलेल्या मुलीशी विष्णुपंतांचं लग्न झालं. या जोडप्याला एकंदर 4 मुली आणि 3 पुत्र झाले. चरित्रपुरुष श्रीमद स्वामीजी हे त्यापैकी चौथे. आज मितीस फक्त दोघेच हयात आहेत. एक खुद्द स्वामी आणि दुसऱ्या त्यांच्या सर्वात ज्येष्ठ भगिनी श्रीमती द्वारकाबाई देसाई. त्यांचं सासर रत्नागिरीजवळ केळे गावी असून त्या स्वामीजींपेक्षा वयानं 8 वर्षांनी मोठ्या आहेत. इतर 3 भगिनींपैकी दोघी जुळ्या होत्या, परंतु त्यापैकी कोणीच हयात नाही. दोघा ज्येष्ठ बंधूंपैकी एक त्यांच्या वयाच्या 13-14व्या वर्षीच कालवश झाले. दुसरे ज्येष्ठ बंधू श्री गणपतराव उर्फ भाऊ हे परमार्थातले फार उत्तम अधिकारी पुरुष होते. श्रीमद स्वरूपानंद आणि गणपतराव हे दोघे बंधू म्हणजे श्रेष्ठ गंगाधर आणि श्री रामदास स्वामी असं म्हणावंसं वाटतं. एक रूढार्थानं प्रापंचिक तर दुसरे नैष्ठिक ब्रह्मचारी, परंतु उभयतांची हरिभक्ती आणि स्वरूपस्थिती एकच. कैलासवासी गणपत भाऊंनी सर्व आयुष्य मुंबईत आणि पोस्ट खात्यात घालवलं. त्यांचं पोस्टातलं काम इतकं चोख असे की पोस्टात नवीन बदलून येणाऱ्या वरिष्ठांच्या ध्यानात पहिलं नाव गणपतरावांचंच राहत असे. त्यांचा स्वभाव अतिशय विनीत आणि भिडस्त असल्यानं इतर सहकारी आपली काही कामं खुशाल त्यांच्यावर सोपवून ऑफिसातून बाहेर पडत आणि हे महापुरुष उशीर होईपर्यंत ती कामं करीत बसत. नितांत ईश्वरनिष्ठा, सरळ आणि शांत स्वभाव, निगर्वी वृत्ती, मितभाषण आणि कार्यतत्परता इत्यादी प्रभावी गुणांमुळं भाऊंना घरी दारी आदरभावच वाट्याला आला. संसारात पत्नीही अनुरूप मिळाल्यानं गणपतरावांना निर्वेध चित्तानं परमार्थही साधता आला. ते मुंबई मुक्कामी इसवी सन 1958 साली ईश्वरचरणी लीन झाले.
त्यांच्या पश्चात आज मितीस 4 मुली, 2 मुलगे आणि पत्नी आहेत. त्यांच्या पत्नी अर्थात स्वामींच्या वहिनी आणि स्वामीजी हे अगदी समवयी असून आज संत सद्गुरुपदावर आरूढ झालेल्या आपल्या दिराच्या लहानपणाच्या काही खोडकर गोष्टी सरस्वती वहिनी प्रसंगानं सांगतात. श्री शिवराम अण्णा आणि श्री बाळकृष्ण हे स्वामींचे दोन्ही पुतणे आपल्या चुलत्यांची थोर योग्यता ओळखून सवड होताच मुंबईहून पावसला सपरिवार येऊन त्यांचं दर्शन, आशीर्वाद घेत असतात. आज इथेच थांबूया. या दुसऱ्या प्रकरणातील यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.